हां, तर आता iPhone बुक केलेला आहे आम्ही आणि आता मम्मीचा बघा इथे काय चालू आहे. काय बोलते मम्मी, नेक्स्ट काय?
शेगडी बघ ना साई, भारी आहे ना ही? तुमच्या iPhone पेक्षा स्वस्त आहे ही, घेऊन टाक चल. Thirty eight thousand only, thirty eight thousand, thirty eight three nine.
iPhone स्वस्त आहे बोलते शेगडी ना. ती बघा थर्टी एट थ्री. कसली पार्टी आहे मग आज?
बघू आता काय आणतो तो. साई गेले आणायला.
हां,
ऑनलाईन मागवलंय, म्हणजे त्याने ऑर्डर केली आहे, काय केलंय माहिती नाही, ते सरप्राईज आहे.
आणि बघताय. अच्छा, सो मग आल्यावर दाखवतो तुम्हाला पार्टी काय असणार आहे ते.
साई देणार आहे पार्टी. नक्की नक्की.
हां, नमस्कार मित्रांनो, मी vedangpawar devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग एकदम स्पेशल असणार आहे, कारण जेव्हापासून आपण यूट्यूब सुरुवात केली आहे जवळपास तीन चार वर्ष झाले आहेत आणि मामाने आपल्याला हा फोन गिफ्ट केला होता, मेन म्हणजे दहावी झाल्यानंतर. सो हा माझा पहिलाच फोन होता आणि त्यामध्ये मी यूट्यूब व्हिडिओ स्वतः शूट करायला लागलो आणि तिथून जी आवड निर्माण झाली ती आजपर्यंत आपला चॅनल मॉनिटाईज होऊन खूप चांगला चालतो आहे यूट्यूबवरती आणि भांडूपमध्ये पण खूप छान ओळख झालेली आहे सगळीकडेच. सो भांडूपच्या बाहेर पण आणि चिंचपोकळी वगैरे सगळीकडे आपले मित्र सबस्क्रायबर्स भेटत असतात. सो त्यांना पण खूप चांगलं प्रेम माझ्याकडनं आणि खूप दिवाळीच्या शुभेच्छासुद्धा. पण आत्ता जो आपण हा फोन आहे, सो त्याची क्वालिटी मेन म्हणजे आहे ना खूप लो होत गेलेली आहे. सहा वर्ष कंप्लीट झालेत आणि सातवं वर्ष सुरू झालं आहे. सो मामाने गिफ्ट केला होता हा फोन आणि त्याचा मी खूप चांगला वापर केला आहे आत्तापर्यंत. आणि यूट्यूब तर तुम्ही बघता त्याचे आपले व्हिडिओ किती चांगले चांगले आहेत. सो मध्ये मध्ये गोप्रोमध्ये पण शूट केला आपण, तर तो गोप्रो बिघडला. मग आता आयफोनवरती आपण स्विच करणार आहोत, कारण की खूप यूट्यूबवरती कसं असतं, क्लिअर जेवढी व्हिडिओ असणार तुमची तर तेवढं तुम्हाला जास्त व्ह्यूज लाईक्स मिळत राहणार. पण आता हा फोन आहे ना खूप जुना झालेला आहे, सहा वर्ष झाले आणि याची क्लिअर जी क्लिअरिटी पहिली मिळायची व्हिडिओ फोटो काढताना ती खूप आता खूप म्हणजे खूप कमी झालेली आहे. चला मग आता मम्मी पप्पा पण रेडी होत आहेत आणि थोड्याच वेळात आम्ही निघतोय नेपच्यून मॅग्नेट मॉलला, जिथे croma पण आहे. सो क्रोमामध्येच आम्ही पहिलं जाऊन चेक करणार, सर्व फोन वगैरे बघणार आहोत. आणि आपला आता अँड्रॉइडचा प्रवास I O S version आयफोनवरती सुरुवात होणार आहे. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सर्व यूट्यूबवरचे आपले I O S ॲपलमधले येणार आहेत, तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये एंडपर्यंत. आणि कोणता iPhone घेत आहे ते तुम्ही नक्की गेस करायचं आहे, कारण की हा iPhone खूप डिफिकल्ट असणार आहे गेस करायला. ही तुम्हाला हिंट देतोय. चला तर आलोय, बघताय मम्मी पप्पा दोघा. चल मम्मी, या वेळेला दिवाळी स्पेशल काय मग?
स्पेशल काय, सगळं स्पेशल आहे आपल्याकडे तर.
ओके, आणि आता आलोय बघा croma मॉलमध्येच. चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला, जास्त काय टाइमपास करत नाही. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण घरी तर तुम्हाला सांगितलंच आहे कोणता फोन वगैरे काय असणार आहे आणि तुम्ही तर गेस करालच प्रॉपर. आणि पप्पा मम्मींसोबत फायनली पोहोचलो आहे क्रोमामध्ये. तर चला, लक्ष्मीपूजनला हा व्लॉग येणार आहे, सर्वांनी नक्की बघा.
आणि बघताय दिवाळीनिमित्त स्पेशल लाइटिंग बीटिंग एकदम croma एकदम चमकतंय बघा. iPhone fifteen, iPhone sixteen, iPhone seventeen आणि ह्या ठिकाणी iPhone एअर पण बघायला मिळतो. सो वेगवेगळे मॉडेल्स आहेत. सेवन्टीन प्रो आहे, सेवन्टीन प्रो मॅक्ससुद्धा आहे ऑरेंज कलरमध्ये. बरेच प्रकार आहेत. आता आपण कोणता घ्यायचा ते डिसाईड करू आणि मग तुम्हाला सांगतो कोणता घेतो ते. तर मित्रांनो आलो आहे क्रोमामध्ये आणि आपल्याला कोण भेटलं बघा, प्रदीप काका पण भेटले आहेत, जे स्वस्तिक क्रीडा मंडळामध्ये भरपूर छान अँकरिंग करत असतात, नेहमीच आपल्याला बघायला मिळतात. काका काय घ्यायला आले दिवाळीमध्ये?
T V T V.
आणि काका टी व्ही घ्यायला आले स्पेशली, त्यांच्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा काका या शुभ दीपावली. लवकर आले तुम्ही. आता टी व्ही कोणता घेताय? सोनी,
हा ना, L G.
L जीचा टी व्ही घेतात काका, बघताय तुम्ही. आणि आपण पण ब्लॉग बनवतोय. हा ब्लॉग आपला लक्ष्मीपूजनला येणार आहे, नक्की बघा, सर्व फॅमिलीला पण दाखवा आणि तुमच्या. खूप खूप शुभेच्छा काका तुम्हाला दिवाळीच्या.
Thank you, thank you.
तर मित्रांनो फायनली iPhone बुक केलेला आहे आणि आता मम्मी ओपन कधी करायचा बोलते, दोन मिनटं आपल्याला मॅनेजर बोलवायला आलेत बघा. मित्रांनो फायनली iPhone बुक केलेला आहे आणि मम्मीच्या चेहऱ्यावरची खुशी बघताय. आता नवीन फोनमध्ये नवीन व्हिडिओज येतील, फोटोज येतील दिवाळीचे, सर्वांनी नक्की बघा. तर काय सांगशील मम्मी दिवाळीची बद्दल लोकांना?
सर्वांना हॅपी दिवाळी. सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
तर या आता आपण जे बाकी राहिले आपली जी प्रोसिजर ती कंप्लीट करू आणि मग लगेच निघूया. तर आता iPhone बुक केलेला आहे आम्ही आणि आता मम्मीचा बघा इथे काय चालू आहे. काय बोलते मम्मी, नेक्स्ट काय?
शेगडी बघ ना साई, भारी आहे ना ही? तुमच्या iPhone पेक्षा स्वस्त आहे ही, घेऊन टाक चल. Thirty eight thousand only, thirty eight thousand, thirty eight three ninety.
आयफोनपेक्षा स्वस्त आहे बोलते शेगडी ना. किती बघा, थर्टी एट थ्री नाईन्टीची शेगडी पाहिजे मम्मीला.
भारी आहे ना? चल साई, घेऊया ही.
घे, कधी बुक करतेस बोल, आत्ता करू लगेच iPhone बरोबरच.
भारी वाटते ना? मस्त वाटते. चल कर.
अजून काय आवडलं काय?
आयफोनपेक्षा स्वस्त.
चल, एक लाखाचा फ्रीज.
बस एवढंच.
एक लाखाचा फ्रीज दाखवते आता साई. तुम्हाला साई फ्रीज बघ ना.
हा बघताय, तुम्हाला croma बघायला मिळते आपल्या व्लॉगच्या माध्यमातून.
अंडी
फ्रीज बघताय, मस्त मस्त फ्रीज पण आहेत. आणि दिवाळीच्या स्पेशल ऑफर वगैरे पण चालू असतील ना मम्मी यांच्या?
बघ ना, अंडी भारी ना. चल साई, एक लाखाचा फ्रीज दाखव. दोन लाख.
फ्रीज बघताय, तुम्हाला फ्रीज दाखवतो. एक आणि दोन लाखाचे पण फ्रीज आहे तिथे अवेलेबल.
साई, हवा हवा.
हा बघा, हा पण फ्रीज खूप सुंदर वाटतोय.
मस्त ना. आले आले.
iPhone तर आपण अनबॉक्स करूच थोड्या वेळामध्ये, ज्यासाठी तुम्ही वेट करताय खूप जास्त. आणि हे बघा Samsung
Lakh one lakh ninety six thousand.
One lakh ninety six thousand. ठेवायचं का सर्व मी?
double डोअरचे आहेत, डबल डोअरचे आहेत, सुंदर वाटतात ना मम्मी डबल डोअर पण
भारी. दोघांना ठेवू काय त्याच्यामध्ये?
हवा बघा, भारी येते थंड.
खूप सुंदर आहे बघा. डबल डोअरचे पण फ्रीज बघताय वेगवेगळे.
वाव, भारी आहेत रे.
आणि हे फिल्टर आहे.
हे जास्त करून मला वाटतं फिश वगैरे स्टोअर करण्यासाठी हॉटेलवाले, रेस्टॉरंटवाले जास्त करून यूज करतात ते फ्रीज. ए सी तर आपण रिसेंटलीच घेतलं आहे आठ महिन्यापूर्वीच.
आपल्या घरात झोपायला जागा नाही आपल्याला आणि एवढं.
आणि आता मम्मीने iPhone,
भारी आहे ना?
आज iPhone पण बुक केलेला आहे. तो हा व्लॉग लक्ष्मीपूजनला तुम्ही नक्की बघा सर्वांनी.
फ्रीज बघ ना, काय भारी आहे. One lakh eighty two thousand.
One lakh eighty two thousand, बाबा बाबा सध्या महागच आहे आपल्यासाठी.
मस्त आहे ना?
आणि ए सी पण बघताय, वेगवेगळे ए सी सुद्धा आहेत. मम्मी कोणता कोणता फ्रीज आवडला तुला?
सगळे बघतोय.
अरे हा घे ना मम्मी, आपल्या घरी हा कबाटाला एकदम मॅच होईल कबाट. आणि आता तर फोन पण. मम्मी मी काय बोलतो,
केक बिक ठेवले तर आईस्क्रीम बिस्क्रीम.
हे बघ हा आपल्या कबाटाला एकदम मॅच,
भारी आहे ना. वाव साई,
पूर्ण मार्बल टाईल्सवाला वाटतोय असा.
मस्त वाटतं ना.
एल जी
परब काकीना खूप आवडेल ना हा फ्रीज.
पण स्टोरेज जाम छोटा आहे वाटतं मम्मी, स्टोरेज छोटा वाटतं मला याच्यामध्ये.
एक लाख पंधरा हजार, एक लाख सोळा हजार.
घे हा, घेऊन टाक. चल.
थ्री स्टार आहे, थ्री स्टार,
हा बुक करूया. परब काकीना भारी आवडेल हा.
three star.
खूप सुंदर सुंदर वाटतात.
मस्त ना, व्हाईट कलर एकदम भारी.
तर मम्मी कसं वाटतं? फायनली व्हाईट कलरचाच iPhone आपण बुक केलाय. iPhone कोणता घेतलाय ते तुम्हाला गेस करायचं आहे.
हे बघ, याच्यामध्ये केक बिक मस्त ठेवलं, दाखव ना.
तर गेस तुम्हाला करायचा iPhone आपण कोणता घेतलाय.
वाव साई, याच्यात cake, ice cream, fruits already ठेवले. बघ ना आतमध्ये साई. वाव, भारी वाटतं ना.
मस्त ना एकदम Designing वगैरे करून ठेवलेली आहे सर्व.
Dry fruit. Don't cut it.
तर चला आपल्याला आयफोनची पण डिलिव्हरी घ्यायची आहे. चल मम्मी जाऊया ना आता, आयफोनची पण डिलिव्हरी घेऊया.
अच्छा.
आणि मम्मीचा तर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणारच आहे सर्व यूट्यूब इंस्टाग्रामवरती. फेमस झाले मम्मी आजकाल भांडूपमध्ये लय.
हम्म.
फायनली आलो आत्ताच जस्ट घरी आणि croma मध्ये सर्व झालं होतं, iPhoneचा बिल वगैरे सर्व करायचा बाकी होतं, थोडंसंच राहिलं होतं. पण त्यांनी अचानक सांगितलं की तो कलरचा स्टॉक अवेलेबल नाही आहे सध्या, सो तुम्हाला वेटिंगवर राहावं लागेल. आणि वेटिंग म्हटलं तर आज अकरा ऑक्टोबर आहे आणि अकरा ऑक्टोबरनंतर धनतेरसच्या दिवशी तो आपल्याला फोन मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. सो आता बघू, मग तेव्हाच आम्ही बिलिंग वगैरे पूर्ण प्रोसिजर करणार. पण मम्मी काय बोलते, आता लक्ष्मीपूजन चांगला दिवस येतो आहे, तर लक्ष्मीपूजनला आपण डिलिव्हरी घेऊ, भले आपण धनतेरसला बुक करून ठेवू, कारण की परत स्टॉक आउट ऑफ स्टॉक झाला तर, म्हणून धनतेरसला आपण बुकिंगला जाणार आहोत. तेव्हाचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन थोडाफार, आणि गेलो तर म्हणजे, आणि नाहीतर मग आपण लक्ष्मीपूजनच्या ब्लॉगमध्ये जेव्हा डिलिव्हरी घ्यायला जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आज आहे धनतेरस आणि माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडनं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना धनतेरसच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी एवढा खुश काय, तर आज आपण फायनली iPhone बुक केलेला आहे. जसं मी तुम्हाला अकरा ऑक्टोबरच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, म्हणजे हाच ब्लॉग कंटिन्यू होतो पुढे. सो आम्ही आज बुक केलेला आहे फायनली आणि आता पार्टी होणार आहे, तर तेच तुम्हाला दाखवतो. कारण आजची जी बुकिंगची प्रोसिजर होती ती बरीच लांब चालली, म्हणजे खूप मोठी चालली होती आणि एक एक दीड तास लागला जवळपास. सो खूप गर्दी वगैरे होती आज धनतेरस असल्यामुळे croma ला. सो खूप गर्दी असल्यामुळे ब्लॉग पण जास्त काही शूट करायला मिळाला नाही मला तिथे आतमध्ये. पण ज्यांनी लक्ष्मीपूजनला जाणार आहे डिलिव्हरीसाठी, तर मी तुम्हाला नक्की ब्लॉग शूट करून दाखवेन सर्व. तेव्हा आम्ही आरामात जाऊ, आरामात डिलिव्हरी वगैरे घेऊ, तेव्हा दाखवेन. तर चला मग आता पार्टीला सुरुवात करूया. तर मम्मी आज धनतेरस आणि फायनली आपण जी वस्तू घेणार होतो ती घेतलेली आहे. आलो आहे आता संध्याकाळचे चार चार साडेचार वाजले बघताय. तर मम्मी कसं वाटतं? आणि आज एकदम भारी लुक केला बघा मम्मीनी, मॅक्सी वगैरे पण मस्त एकदम.
भारी लुक काय नाही, फक्त मॅक्सी नवीन आहे बस.
हां, आणि धनतेरसबद्दल आज पूजा वगैरे करशील ना संध्याकाळी?
हम्म पूजा तर असतेच.
मग आता स्पेशल काय पार्टी वगैरे काय तुझ्याकडनं?
पार्टी आता साई देणार आहे पार्टी.
कसली पार्टी आहे मग आज?
<laughs> बघू आता काय आणतो ते. साई गेलाय आणायला, ऑनलाईन मागवलंय, म्हणजे त्याने ऑर्डर केली आहे, काय केलंय माहिती नाही, ते सरप्राईज आहे.
हां, आणि बघताय. अच्छा, सो मग आल्यावर दाखवतो तुम्हाला पार्टी काय असणार आहे ते.
साई देणार आहे पार्टी. नक्की नक्की.
हां, तर सर्वांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. अरे साई आलाय आता वाटतं दरवाजावरती, बघूया काय आणलंय साईनी.
हां, तर बघताय तुम्हाला बोललो होतो पार्टी भेटणार आहे आणि पार्टी निमित्तच बघा काहीतरी घेऊन आलाय.
हा येस, welcome. साईनी काय आणलंय? I think pizza.
Pizza.
Pizza मागवलाय साईनी. तर आज पिझ्झा पार्टी आहे साईच्या तर्फे.
हां, तर बघताय पिझ्झा आलेले आहेत मस्त, पिझ्झा पार्टी करणार आहोत.
घे बघा.
आणि बाहेरची लाईट आत्तापासूनच टेस्टिंग चालू आहे आमची. तुम्ही बोलाल चार पाच वाजले लाईट का लावले, पण टेस्टिंग चालू आहे आमची, लाईटिंग पण चालू आहे साईड बाय साईड. सो ते पण करतायत पप्पा काम.
येस,
हां, तर चला लाईटिंग वगैरे तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल सर्व, कारण मम्मी तेव्हा डेकोरेशन पण करशील ना सर्व. लक्ष्मीपूजन बघण्यासारखं असणार आहे.
हो हो, नक्की नक्की.
हे खोलताना दाखव.
सर्वांनी तो ब्लॉग खूप बघा चांगला. आणि आता पिझ्झा पार्टी करूया.
आज पण पूजा करणार आहे धनत्रयोदशी.
हां, आणि पिझ्झा बघताय.
आज पण धन्वंतरीची पूजा करतोस ना अमृत.
हां, सो आज पण धन्वंतरीची पूजा करणार आहे मम्मी, ते तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळेल पुढे ब्लॉग. तर मग मम्मी आज स्पेशल काय असणार आहे संध्याकाळी जेवणासाठी?
जेवण आज संध्याकाळी पनीर टिक्का मसाला आणि पुरी बनवणार आहे.
हां,
पण पुरी किंवा चपाती बघू जे जमेल ते, कारण आधी आपल्याला धन्वंतरीची पूजा करायची आहे. आज आम्ही धन्वंतरीच्या फोटोची पूजा करतो, त्याच्याबरोबरच सात धान्यांची सुद्धा पूजा करतो. तर ते वेदांग तुम्हाला दाखवेलच. आज साधी सिंपलच करणार आहे, कारण थोडी घाई गडबड आहे कामांची, सर्वच गोष्टींची, त्याच्यामुळे आज साधी सिंपल करणार आहे. दरवर्षी एकदम छान अशी मांडणी करून करते, पण छोटीशी का होईना, साधीशी का होईना, धन्वंतरींची आम्ही पूजा नक्की करणार.
आणि मम्मी आपली यूट्यूब फॅमिली जे भांडूपमध्ये भेटतायत सारखी तुला दररोज लोक भेटतायत, हसतायत, ओळख दाखवतायत, त्यांना काय शुभेच्छा देशील तू
त्यांना आमच्यातर्फे, माझ्या आमच्या कुटुंबातर्फे तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हा सर्वांना,
आपल्या भांडूपकरांना?
हां, सर्व भांडूपकरांना आणि भांडूपच्या बाहेर राहणाऱ्या सुद्धा आमचे जे सबस्क्रायबर आहेत आणि सर्वांनाच ही दीपावली सुखसमाधानाची, आनंदाची, भरभराटीची जावो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
हो, आणि स्पेशली श्रियांश जो आपल्या व्लॉगची वाट बघत असतो,
हा, श्रेयांश बागवे, तुला हॅपी दिवाळी.
श्रियांश. आणि स्पेशली मम्मी वैभव दादाचा मुलगा पण, आपण निखिलला बोललो पण वैभवाचा मुलगा पण आपल्या व्लॉगची सर्व व्लॉगची आवडीने वाट बघत असतो, घरी त्याच्या आजीला पण दाखवत असतो.
हा हो हो, सावंत काकींचा नातू ना.
हा
<laughs> हा, त्याचं नाव I think Arya, Arya नाव आहे वाटतं त्याचं.
आर्य, हा.
आर्य, तुला पण आमच्यातर्फे हॅपी दिवाळी.
आणि मम्मीला तो स्पेशली हिरोईन म्हणून चिडवत असतो.
मला देवगडच्या राजाची हिरोईन बोलतो आर्य.
<laughs>
रेडी झाला पिझ्झा.
<laughs> हा,
तर चला आपले पिझ्झा पण रेडी आहेत, तर पार्टी करायला सुरुवात करूया आज फुल धमाल. तर मम्मी तू काय पार्टी देणार आता?
हे बघ, दिली आहे पार्टी साईने.
नाही पण तुझ्याकडनं पण पाहिजे.
आहे ना, पनीर टिक्का मसाला, पुरी, चपाती काहीतरी एक करू ना.
हा, आणि पप्पा लक्ष्मीपूजनला पार्टी देतील मग. ठीक आहे, चालेल चालेल.
पप्पांकडून पण पार्टी घे.
तर मित्रांनो तुम्ही हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. तर भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.